घ्या. आम्ही आता या शिवाजीनगरच्या प्रभाग नंबर एक मधील धनाजी काळेनगरमध्ये आता हे बघा, हे ज ज्येष्ठ नागरिक आहेत, या ताई आहेत.
एक
आता हे जे गटार दाखवत आहेत, या गटारीमध्ये अक्षरशः किडे वळवळ करतायत आणि याची वाच्यता आम्ही आधीच सहा महिन्यापूर्वी आपले योगेश भाऊ कदम यांच्या माध्यमातून केली होती आणि त्यावेळेला यांना लोकांना असा वचन देण्यात आलं होतं की बुवा तुमची गटार ही वर्क ऑर्डर दिलेली आहे आणि केव्हाही काम सुरू होऊ शकतं. पण आता अजूनपर्यंत का झालं नाही योगेश दादा हे काम?
अ, रस इथे प्रॉब्लेम असा आहे की प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक दोनची इथे मतदार असतात आणि ही हद्द प्रभाग क्रमांक एकची आहे.
हां. बरं.
तर ठीक आहे, अ, त्यांनी इस्टिमेट वगैरे सगळं काढलं आहे, रस्त्याची वर्क ऑर्डर काढलेली आहे, पण ते अ, राजूमामा यांचे कोणी रिलेटिव्ह आहे त्यांना हे काम दिलेलं आहे.
हां.
का रस रस्त्याचं गट गटरचं अजून कुठलीही वर्क ऑर्डर निघालेली नाही, कुठलीही प्रोसेस नाही आहे, फक्त रस्त्याचीच प्रोसेस त्यांनी चालू केलेली आहे.
वर का कशाचं गटार बांधकामचं? रस्त्याचं. हां. हं.
मी त्यांना दोघ अ, मी, अ, नवनाथ मामा दारकुंडे यांच्याशी मी बोललो, कोकडेंशी बोललो, तर ते बोलले लवकरात लवकर चालू करू. आता ठीक आहे, अ, आचारसंहिता संपली, सगळं झालं, कामाला सुरुवात झाली पाहिजे. आता रात्र थोडासा पाऊस पडला तर पूर्ण इथे पाणी पाणी झालं.
हां.
ओपन प्लेसची अवस्था काय झालेली आहे, ओपन प्लेस डेव्हलप अजून सुद्धा झालेला नाही.
हां हां हां. म्हणजे हा तलाव होऊन जातो.
हा तलाव होऊन जातो.
हां, आणि ही गटार पण अशी वाहते. हां, मग तुम्हाला असं वाटतं की बरं राजू मामाचं कोणी भात जावायला जर दिले तर तो का बरं काम करतो?
हा गटर पण
त्याच्याकडे पैसा नाही का, मशीन नाही का, लेबर नाही का?
पैसा वगैरे सर्व आहे, पण लवकरात
का न बांधता त्यांना पैसा काढून घ्यायचा, असं काही त- आहे का त्यांचं नियोजन?
त्यांनी लवकरात लवकर च- काम चालू करावं, आपली हीच त्यांना अशी रिक्वेस्ट आहे की लवकर तुम्ही काम चालू करा.
तुम्ही असं नागरिक किती दिवस रिक्वेस्ट करणार? तुम्ही तर करता.